तर ही बघा गुड्डू मावशी आणि हिच्या हातानं सर्व आज रेसिपी होणार आहे. असली संपला.
संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिलतो माकुल.
नाही, मेहंदी आहे.
हे मागून.
चटके ना मेहंदी.
ताऊ दिला गोतवा मनपी चढवी.
हे घे बाप्पा.
आय शपथ,
ए आया आया you you.
वर टाकते का काय टाकते?
बस झाल्या बस.
5, 4, 3, 2, 1. Ladies and gentlemen, please welcome.
तर आम्ही आता मुंबईला गेलतो आणि मुंबईवरून आम्ही काय माकले आणले, माकले माकुल माकुल घेऊन आलो आणि आणल्या आणल्याच आम्ही आता बनवायला घेतलं, म्हणजे चाकणा सर्वांसाठी आणि जेवण्यासाठी पण आम्ही बनवलाय चाकणा नाही.
जेवणासाठी नाही, जेवणासाठी
तर तुम्हाला दाखवतो कसं काय माकुल चिल्ली आणि काय माकुल चिल्ली भरलेला माकुल बनवणार आहेत.
नाही नाही, भरलेला माकूल. भरलेला माकूल.
तर तीच रेसिपी दाखवू आम्ही तुम्हाला. चला आता मीठ आणि हळद टाकले याच्यात, मानसीने केलंय.
हे मीठ आणि हळद टाकून बॉईल केले.
मानसी सांगते म्हणजे मानसीने केलंय.
नाही, मी नाही केले, गुड्डू मावशीने केले.
अच्छा, मेड बाय गुड्डू मावशी.
आणि हा मसाला बनवलाय, सुका खोबरा, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची.
ओके, असं वाटते रेसिपी ब्लॉग होणार आहे. तर ही बघा गुड्डू मावशी आणि हिच्या हातानं सर्व आज रेसिपी होणार आहे. असली संपला.
आता डालीला पहिली फोडणी देते, व्हेजचा करते, नंतर मग नॉन व्हेज.
अच्छा, व्हेज बनवते, नंतर नॉनव्हेजसाठी आपण पुन्हा येऊ इथे.
आमचा काय आज उपास नाही, आम्ही खाऊ.
आता 3 दिवस खायचाच आहे. करून घेते.
हा?
याच्यात हे होईल ना, पण याच्यात मीठ टाकलंय.
सुका खोबरा, आला, लसूण पेस्ट.
काय बनवलं आता?
ये इकडं बघ ये.
माकुल, भरलेला माकुल
स्टफ्ड माकुल.
टाकलाय.
याच मामाने आणलंय, याची वलकीनी भेटले सर्व.
अजून मिळले असते पण बोटीच नाही तर काय.
मामाची बोट आली नाही म्हणून.
मच्छी अजिबात नाही, मोठी मावरा अजिबात नाही.
असाच मामा जात राहतो.
बारका बारका आणून काय फायदा, सुप इतकं इतकं.
उद्या पण जा मामा.
संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिलतो माकुल.
नाही, मेहंदी आहे.
हे मागून मामाच्या गाण्यावर
चटके ना मेहंदी आहे.
मग शिजतात कसं ग, उघडत नाही तर चिवट नाही लागत.
ए मग ती आपण हे केल्यास
वहीच नाही.
भरले झाले आणि आता काय टाकलं लसूण.
मी हेल्पर आहे.
हेल्पर. रेसिपीला नाव काय द्यायचं? मेड बाय गुड्डू मावशी. नाही, अरे कोणी बनवलं शेफचं नाव नको.
माणसीच टाक ना.
नाही.
माझा कसा बनवणार आहे.
गुड्डू मावशी. आणि ही सगळी प्रेक्षक आहे, खायला आलेले सगळी प्रेक्षक.
लागलेले.
मस्त. आधी कुकरला लावलं.
असं एक एक टाकलं तर संध्याकाळ होईल.
कसं शिजतात?
जेवायला येईन तर होईल.
त्याला
तेव्हा सीझन असला पाहिजे ना माकलांचा.
आता आहे सीझन, आता आता सीझन आहे.
आता इथंच जेव पहिले हात झाली, नंतर जा जेवायला.
काय?
इथला तसा तसं बस
बस हा, बस, जागा संपली. अरे.
गार्निशिंग करून दे.
आणि मग नंतर खायचं, आम्ही खाणार आहोत सर्व. झाल्यानंतर दाखवतो.
ओके.
ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद मिलेंगे. एकटीला कामाला लावलंय. हे बघ, किती मामीने एकटीने काम केलंय बघ.
एवढा लसूण
मग एकटीने, ते पण एकटीने.
कोमलचा जास्त काय व्हिडिओ.
हा, हे बघा, एकटीने केलंय सगळा.
फोटोची.
कामाची पोरा बिना कामाची ने? काय कामाची नाही, नुसती देताना टाइमपास. दाखवायच्या अगोदर नुसतं काढा. सुरुवात झाली इथं काय.
इकडं बघ, रेसिपी काय याच्यान काढलंय.
कशात?
ते काढतोय हो.
चाली ते तुम्हाला काढायला येत इथं मामाचे सुरुवात.
तो बघ.
अर्ध नेले. मॉल आहे बघ. वासावा आहेत का सगळी? हा, वासावा आहेत. हे बघ, आले आले, बघ आलं जोरलंय.
वास घ्या.
कुंकू पण लाव. आरती कर तव्याला. फक्त तांदूळ तव्याला नको टाकू, नाही ते फुगलं.
तुम्ही तेल टाका.
टाकते. हो मग ते बाजू.
बालदी एकच बस झाली पापड्या.
आई, त्यांना भात
हो, एक बालदी आहे ना बाहेर.
पीठ आला.
त्या मोठी बारकी आहे ना.
कोमल, जा त्यांना भात वाढ जा, मी पापड नाही वाला.
कोण नाही तिथं?
नाही.
पीठ आला आता वडे काढायचे.
आणखी आहे.
तवा पुसते.
कारण तुम्हाला चिमटा नाही घेतला.
नवऱ्याची भावजं.
ओके, समजलं इथं.
हो, तुझी बाई.
एक डबा वतविला.
भाजी खाता ते पण भाजी खातो. काय खाताय?
तुम्ही आम्हाला मच्छी दिली नाही.
कोणला?
तुमची तुम्ही खाली आतमध्ये.
सबूत सबूत.
त्या काय खात?
मामाने दिला.
वांगा खात. अरे यो इथं कसं काय?
जसं बनतंय तसं येते.
तिकडे नाही गेलास?
बरोबर लेट.
जेवायला या मस्तपैकी. काय बोलतो यार, विसरलो.
भरलेला माकूल.
भरलेला माकुल आणि जेवायला आले डाल भाजीसोबत भरलेला माकुल.
भाजी.
कॉकटेल जेवण.
भाजी पण आहे मटकीची. हा.
गणपती देवानी ठाऊ दिला.
खंडोबाचं नाव घ्या, मागाशी घेतला नाही.
गणपती देवानी ठाऊ दिला गोतवा मंडपी चढविला. खंडोबा देवानी ठाऊ दिला गोतवा मंडपी चढविला.
कुठं तुम्हाला दक्षिणा पाहिजे? आपल्या ताव्याशी नवऱ्यानी मग असं काय म्हणता? बाबा सुट्टा करायला गेला.
हाताला पाणी नको प्या. अलगट टाक.
नितलू द्या, नितलू द्या.
हा, फेकू नको.
ए इथे काय नाही.
बाबा असती का अजून खालशी का?
चुपूक करतोय.
थांबा, लगेच रोपं हे करू.
ए विलास, बारका घे, बारका तवा हे करायला.
बारका आहे कुठं?
आय शपथ.
आया आया.
वर टाकतोय का काय टाकतोय?
बस झाल्या, बस
बस, घाबरल्या. वड वड देणारे घाबरल्या.
बस पप्या, बस. जा आता. जा, जा.
हो हो, ठेवते. टाका टाका. लाकडा कमी करा.
दिगंबर म्हात्र्या मंडपी ताची बंदला.
ताई तुम्ही तिकडेच होता.
हे तिकडचे लाकडा वर कुठे जरा.
पाना फुलानी बांधावी तोरणा.
पाना फुलानी बांधावी तोरण.
आजीजवळ नको ठेवू.
टाकू का नको बरा?
हे खालती ठेव.
उला भरियल्या पडुल्या. ए पिठाव मारा एक वारा.
काय पिठाव?
त्या परडुल्या.
या टोपल्या घेतल्या. अरे चांगल्या टोपल्या घावायच्या या कुठल्या?
कुठल्या चांगल्या आहेत त्या?
टोपल्या हल्ली कुठे आहे?
हात आला परत.
काय ग? काय एवढं भरलाय कुठं तवा?
माणसं तुझा माणसं
लावू नका लाकडं.
थोडं तापायला पाहिजे तो.
इथं
घे.
टाका पटापट पटापट. गोंड्याच टाका एकदम.
एकदम चपटे नको करू.
हा.
मग ते कायचं काय दिसतं.
हा, का?
तुम्ही चांदी गप्प बसले, खातानाच घेतलं, खातानाच घे. सोनी दोन पिशव्या.
आका मेन काम करताना दिसली पाहिजे, समजेल ना लोकांना करते काम.
शेजारी तेच काम करून आलो, वडे केले, जेवण.
हो, तेच दाखवलं.
वडला वाल.
हा, आता खात होती काय? सोनी विकायला बसली. हा, तेवढंच बाबांच्या वर दिलंय वाटतं सगळं आता. हा, तुमच्यावर दिलंय आता.
नाही कोणत्या.
मामा कसा बोलून जमल?
मग तुमचं पण नाव टाकते का पत्रिकेत? कौसात बाबांचा आणि तुमचं.
मच्छी खाणाऱ्यांसाठी रात्रीची सोय आता जेवणाची. काय आहे मामा?
कुपा.
आणि कापाला माणूस बोलवले आमचे संतोष मामा. ताजा आहे काय?
ताजा आहे ताजा.
बर्फांचा नाही ना? आता बोला बर्फांचीच काढला आताच.
ए कियान, ए हर्षल, कियानला बोलाव, त्याला लय आवडतं. ते मला मागाशी बोलव कुपा का बोलतो कुपा काय शित्र्या उडतात ना सगळ्या अंगावर.
चित्रे उडतान आता.
मागाशी माकल्यांचाच वास मारणार.
बनवल कोण? कुक पण तुम्हीच?
कापून द्या.
ना ती का बनवेल.
ना ना, तुझ्या हातचा खायचा.
आणि कापाचा पण मिनीच.
बरोबर.
खिमा करताय ना?
खिम्मा बनवेल, रस्सा बनवशील ना.
एवढं सगळ्याचा खिम्माच बनवायचा आपणच.
तुम्ही जरा सोनताई, तुम्ही काय करताय?
खिम्मा.
त्या मच्छी कापतायत मामा आणि त्या कुप्याचा खिमा पण बनवणार आहोत, म्हणून खिमा करतात ते. बसायला काय नको?
काहीच नाही, पाट लेपलाय मारण्याचा, सगळं लिपवलंय ते.
वडे झाले आता आमची मगाशीच आणि आता जेवणाची तयारी. अय्या अय्या, खिम्माच केला असता आता बाबांनी.
पुन्हा एकदा आम्ही काय कुपा आहे तर कुप्याची कुप्याचा खिम्मा बनवायचा तर दुसरी संध्याकाळीची रेसिपी आमची.
कुपाचा खिम्मा आणि तिखट डाल आहे. आणि तिखट
सकाळी तुम्ही बघितलंच असाल, कोणी बनवलेला? गुड्डू मावशीने.
जेवणवाले, हा.
हा, गुड्डू मावशीने बनवलेले.
जेवणवाले पण होते.
कुठली काय ते माकुल, माकुल भरलेले माकुल आणि त्याच्या काय आता सकाळी आपण बनवलेला कसला माकुल, भरलेला माकुल.
माकुल भरलेला आणि मटण.
आणि आता संध्याकाळी आपण सकाळी गेलेलो ना आपण जे मुंबईला, तो आपण कुपा आणलेला, त्याचा आता कुप्याचा खिम्मा बनवणार आहोत. तो पण आमचा मामा बनवणार आहे, संतोष मामा. आणि सकाळी गुड्डू मावशीने बनवलेला आणि आता पुन्हा एकदा आम्ही कुप्याचा काय? खिम्मा. Guys, कुपा मस्तपैकी कापलेला आणि इकडे डाल. आता दुसरी रेसिपीसाठी रेडी राहा. मांडवाच्या नंतर रेसिपी येईल, मांडव नंतर होईल, ते रेसिपी नंतर होतील. सध्या हे खा. चला, अलिबागवरून इथं डायरेक्ट आले थेट.
हाय.
हाय, हॅलो, बाय. तोरणाचं काम
मांडव उद्या आहे ना, मांडवासाठी तोरण बनवलेला आहे.
बाबाई.
उद्या सकाळी बांधाचा.
ओके ओके, जर ऑर्डर वर्डर द्यायची असेल तोरण बांधायची तर बाबांना कॉन्टॅक्ट करा.
विलास बाबाई तोरण बनवलं. द्यायचे असले हा, कॉन्टॅक्ट कर.
ओके.
संतोष मामा स्वतः आज स्पेशल काहीतरी काहीतरी नाही किम्मा आणि भाऊंचा थोडा हातभार आणि आम्ही कॅमेरावाले
आज स्पेशल आहे, आमचा हातभार आमचा थोडा आज स्पेशल आहे, स्पेशल.
आणि दुसरा कुक.
अरे गरम मसाला पाहिजे तर पान बी.
पान भेटला.
दोन आहे तिथे, एक वहिनी आणि हे माझी सहभागिनी स्वतः काम करताय. बस आहे
कांदा भरभरीत
भरभरीत कांदा आणि टोमॅटो सोबत टाका.
सोबत टाकायचा कांदा टोमॅटो. तुम्हाला आज रेसिपी बघा, खिम्मा, कुप्याचा खिम्मा.
कुप्यात
आणि
खिम्मा कापायला ही बनवायला ही सगळ्यांचा हातभार लागला पाहिजे.
सगळ्यांचा हातभार,
खाताना पण एकाचाच हातभार लागला पाहिजे.
आणि उपास आहे त्यांनी इथं
सांग तरी हिंग.
थोडासा हिंग.
मग
जो अशी चालली तर किम्मा बनवता हो.
बांधणार नाही,
काय होणार नाही,
पोटाला चांगलं असते हिंग.
पोटाला चांगलं असते, ऍसिडिटी पासून वाचवते हिंग.
दोन खराब होते.
थोडासा नमक,
थोडासा मीठ. हा ओके, बोलून सांग ना, लोकांना समजलं पाहिजे काय बनवतस काय नाही.
मीठ. कांदा लवकर, कांदा आणि टॅमॅटो लवकर शिजायसाठी एकत्र टाकले. थोडासा नमक,
मीठ टाकलं
ओके,
मीठ,
आणि एक गाठी मारा.
थोडासा नमक आणि मीठ.
हा हे टाक.
काय
ब्लेंडर प्राईडचा पॅक.
पॅक? ओके, तो नको पाहिजे असं गावठी टाकू आपण, करंजाची गावठी टाकू.
आपलं करंजाची, हा करंजाची भट्टी आहे,
सांग आता.
आता त्याच्यात मटण,
मटर
थांब जरा शिजू दे.
ह्यो सांगायचं नाही, मटर.
मटर, मटर, Green peas, green peas.
Okay समजला.
यो चिटिंग करते रे, डायरेक्ट टाकते. आम्ही ते थांबलोय मगापासून.
डायरेक्ट टाकतोय,
हिरवा वाटण आहे, त्याच्यात खोबरा घ्यायचा नाही, त्याच्यात खोबरा नाही टाकायचा हिरव्या
हिरवा वाटण,
असा हातानेच टाकायचा.
वाटणला, हाताने टाका.
जी टेस्ट असते ते हातालाच असते,
आता वाटणाला मस्त असा तेल सुटेल. थोडासा पाणी घे गौरी. ते बोलते एवढं तेल कमी आहे काय, अजून वाटणाला तेल सुटेल.
तस किमेला मजा येईल. भाऊ मारताना घाटी फक्त.
तेल नाही, तेल नाही, बटर बटर.
हळद, हळद
हळद 2 चमचे हळद.
भाऊ काठी मारायची बंद करा.
तिखट मसाला, तिखट तिखट मसाला.
लागते रे खाली.
घरगुती मसाला, घरगुती.
घरगुती मसाला आपला आगरी कोळी, आगरी कोळी मसाला, आगरी कोळी मसाला.
घरगुती मसाला. कालवा,
हलवा आता, घाटी मारा, मारत राहा.
कालवा कालवा.
थोडासा गरम मसाला.
गरम मसाला.
हा
लावला पण फोन हो.
लावला.
हा
मग टाकला आई. पाणी राहिलं, पाणी वाटण्याचा.
पाणी पाणी वाटण्याचा पाणी. तू याच्या टाकायची आहे ती कुपा टाक मामा.
तेल उडते, सावकाश फिरवा.
टाकसल.
टाकू आता जरा हे करा.
मारा गाठी भाऊ.
मारा घाटी आणि आता सुपूर्त.
प्रेक्षक, प्रेक्षक.
कोकम, कोकम घे थोडासा.
जय हो, जय हो, जय हो, जय हो. प्रेक्षक नाही, हे कुक आहेत, कुक आहेत हे प्रेक्षक.
म्हणजे उपवास आहे ना तुझा? हे काय बाबा.
मुंडावल्या.
अरे तो सुधरल, पण त्याला इथं पण तसाच पाहिजे.
मुंडावल्या. आणि सुमीन आलाय बनवणारा खास. आम्ही कुठं बोलवलंय सुमीन?
कुंभारवाड्यात.
कुंभारवाड्यात.
आवेड्याच्या बाजूला.
टाइमपास फक्त हातात धरले फुला दाखवायला.
मेहंदी काढली.
आणि सोनी पण.
हो.
फक्त मला वाटतं सोमीनच करत असेल एकटं, दिसतंय काम करताना. रेसिपी रेडी झालेली आहे. कुप्याचा किम्मा. चला, देवासाठी मुंडावल्या तयार.